यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना जानेवारी दोन हजार पंचवीसच्या महागाई भत्ता अदा करण्याबाबत आताची मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. मार्च दोन अठरामध्ये राज्यसभेमध्ये जावेद अली खान यांनी वित्तमंत्री यांना एक प्रश्न उपस्थित केलेला होता आणि वित्तमंत्र्यांनी याच्यावरती उत्तरही दिलेलं आहे. तर महागाई भत्त्यासंदर्भामध्ये यांनी कोणता प्रश्न उपस्थित केला आणि वित्तमंत्र्यांनी नेमकं काय उत्तर दिलेलं आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्यांचे नोटिफिकेशन हे आपल्याला मिळत जाणार आहे. तर सरकारी कर्मचारी पेन्शनधारक यांना माहे जानेवारी दोन हजार पंचवीसचा महागाई भत्ता अदा करण्याबाबत राज्यसभेत जावेद अली खान यांनी वित्तमंत्री यांना दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आठवा वेतन आयोगाचा अहवाल तयार होण्यापूर्वी पन्नास टक्के डी ए डी आर हे केंद्र सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांच्या मूळ वेतन किंवा पेन्शनमध्ये विलीन करण्याचा सरकारचा प्रस्ताव आहे का, अशा प्रकारचा प्रश्न प्रस्तुत केला होता. आणि या प्रश्नाला उत्तर देत असताना केंद्रीय राज्य वित्तमंत्री यांनी उत्तर दिलं होतं की तसा कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव नसल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं होतं आणि जर तसं असल्यास त्याचा तपशील विचारण्यात आलेला होता आणि या तपशिलाबाबत उत्तर देत असताना तशी कोणतीही बाब उद्भवत नसल्याचे त्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आणि तसं नसल्याची नेमकी कारणं काय आहेत हे सुद्धा या ठिकाणी वित्तमंत्री यांना विचारण्यात आलेलं होतं. आणि हे विचारल्यानंतर महागाई भत्ता किंवा महागाई भत्ता सवलत केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना, निवृत्ती वेतनधारकांना राहणीमानाचा खर्च समायोजित करण्यासाठी व त्यांच्या मूलभूत वेतन पेन्शनला मूल्य घट होण्यापासून वाचवण्यासाठी दिले जातं असं या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. आणि तसंच कामगार व रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत कामगार ब्युरोने केलेल्या औद्योगिक कामगारांसाठी अखिल भारतीय ग्राहक निर्देशांकाच्या आधारावर डी ए किंवा डी आरचा दर नियमितपणे सहा महिन्यांनी सुधारित केला जातो, अशा प्रकारचं उत्तर हे वित्तमंत्री यांनी राज्यसभेमध्ये दिलेलं आहे. त्याचप्रमाणे दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारसी लागू केल्यापासून डी ए किंवा डी आरचे पंधरा हप्ते मंजूर करण्यात आले आहेत असेही या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे.